तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त अशा महत्त्वपूर्ण चालू घडामोडी बघणार आहोत. चला तर बघूयात. तर पहिली घडामोड आहे, अंदमान आणि निकोबार बेटांमधील किती सर्वात मोठ्या अनामित बेटांना परमवीर चक्र विजेत्यांची नावे देण्यात आले? तर अंदमान आणि निकोबार बेटांमधील एकवीस अनामित बेटांना परमवीर चक्र विजेत्यांची नावे देण्यात आली. नुकतेच स्कूल ऑफ एमिनन्स प्रकल्पाचा शुभारंभ कोणत्या मुख्यमंत्र्यांनी केला? भगवंत मान यांनी केला आहे. ते पंजाब या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. भारतीय नौदलाने कोणत्या ठिकाणी एम्पेक्स दोन हजार तेवीस मेगा सराव आयोजित केला आहे? तर भारतीय नौदलाने आंध्र प्रदेश या ठिकाणी मेगा सराव आयोजित केला आहे. दरवर्षी तेवीस जानेवारी रोजी पराक्रम दिवस कोणाची जयंती म्हणून साजरा केला जातो? तर दरवर्षी तेवीस जानेवारी हा दिवस पराक्रम दिवस म्हणून नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती म्हणून साजरा केला जातो. आसामच्या मुख्यमंत्र्यांनी युनेस्कोच्या जागतिक वारसा टॅगसाठी कोणत्या ठिकाणचे नामांकन केले? तर आसामच्या मुख्यमंत्र्यांनी जागतिक वारसा टॅगसाठी चरईदेव मैदाम या ठिकाणचे नामांकन केले आहे. तर आजच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी एवढ्याच होत्या. जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेसंबंधी व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती स्पर्धा परीक्षेसंबंधी व्हिडिओ डेली येत राहतात. तर लवकरच भेटू एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.